हॅलो हाय फ्रेंड, तर आज आहे आमच्या गावामध्ये माऊलीचं प्रस्थान. तर आजच्या व्हिडिओला माझ्या चॅनलचं नाव आहे भाग्यश्री ब्लॉग. तर तिथे पिल्लूचे पप्पा आलेले आहे. आता झालेले आहे संध्याकाळ, आता वाजत आहे 4. तर आम्हाला इथं भूक लागलेली होती, तर मी पिल्लूच्या पप्पांना सांगितलं की येताना आपल्याला काहीतरी आणा. तर त्यांनी आणलेलं आहे मिसळ पाव, तुम्ही बघू शकता. आणि आता मी थोड्या वेळानं पिल्लूच्या पप्पाला गावामध्ये पाठवणार आहे. तर आज आहे आळंदीची जत्रा, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. तुम्ही फर्स्ट टाईम व्हिडिओला बघितलंच असेल चालू असताना. तर ते आता आमचं जेवण वगैरे झालं. पिल्लूचे पप्पा आता व्हिडिओ शूट करायला वगैरे गेलेला आहे. तर बघू आज त्यांनी कशा प्रकारे व्हिडिओ शूट करून आणला आहे. आणि हा जो काही व्हिडिओ त्यांनी शूट करून आणला आहे तर त्यांच्या व्हिडिओंना सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता आज आहे आळंदीची जत्रा, गावामध्ये किती गर्दी आहे तुम्हाला ते समोर बघायला मिळेलच. तर आता तुम्ही तर बघू शकता किती प्रमाणात गर्दी आहे. माझं तर काही नशिबात नाही आहे यावर्षी, मग आता फर्स्ट टाईम आहे. बघू आपण. सर्व म्हणायचे आळंदीला खूप मस्त जत्रा भरते भरते भरते. मला चला ठीक आहे बघू, पण काय थोडं प्रॉब्लेम असल्यामुळे नाही जाऊ शकले. पण पिल्लूच्या पप्पांनी जो काही शूट करून आणला आहे तर त्याला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. आणि पुढच्या वर्षी मी तुम्हाला याच्याहून चांगलं शूट करून व्हिडिओ अपलोड करेल. तर ठीक आहे, आणि या एवढ्या वेळेस समजून घ्या. तर तुम्ही बघू शकता आळंदीमध्ये किती प्रमाणात गर्दी आहे. आणि तिथे असं TV सारखं स्क्रीन आहे, तिथं सर्व ते मंदिरातलं लोकेशन दाखवतात, तिथं नेमकं जसला काय चालू आहे. तर हा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके.